अहिल्यानगरमधील ही ग्रामपंचायत केली बरखास्त. मागासवर्गीयांचा निधी न वापरल्याने ग्रामविकास मंत्र्याची कारवाई. अहिल्यानगरमधून मोठी अपडेट आली आहे. मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी शासनाने वेळोवेळी उपलब्ध करून दिलेला निधी खर्च न केल्याने कर्जत तालुक्यातील घुमरी या ग्रामपंचायतीची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे. ग्रामविकास व पंचायत राज खात्याने ही कारवाई केली असून ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी तसा आदेश काढलाय. या कारवाईमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. घुमरी येथील ॲडव्होकेट शिवाजीराव अनभुले व ग्रामस्थांनी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायतीने त्यांच्या उत्पन्नातील पंधरा टक्के निधी मागासवर्गीयांना उन्नतीसाठी खर्च न केल्याची तक्रार शासनाकडे केली होती. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ च्या कलम एकशे पंचेचाळीस मधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त नाशिक यांचा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा अहवाल व मुख्य कार्यकारी अधिकारी Ahilyanagar यांचा बावीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा अहवाल विचारात घेऊन या प्रकरणातील तक्रार व आणि प्रतिवादीचे म्हणणे विचारात घेऊन शासनाने वेळोवेळी ग्रामपंचायतींना उपलब्ध करून दिलेला आणि मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी बंधनकारक असलेला निधी संबंधित ग्रामपंचायत व कार्यकारिणीने खर्च करणे आवश्यक होते. मात्र घुमरी ग्रामपंचायतीने हा निधी खर्च केला नाही हे निदर्शनास आल्याने घुमरी या ग्रामपंचायतीची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली आहे.